Maharashtra तील पहिली मेट्रो दोन हजार चौदाला मुंबईत धावली. तब्बल अकरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर वर्सोवा अंधेरी घाटकोपर मेट्रोचा शुभारंभ झाला. या प्रोजेक्टला तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सरकारनं दोन हजार चार मध्येच मान्यता दिली होती. मात्र या प्रकल्पाचं प्रत्यक्ष काम दोन हजार आठ मध्ये सुरू झालं. या मेट्रोनं प्रवास करायला दोन हजार चौदा हे वर्ष उजाडलं. ऑक्टोबर दोन हजार चौदाला Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि Maharashtra नं विकास पर्व अनुभवायला सुरुवात केली. पुन्हा एकदा राज्यात देवेंद्र पर्व सुरू होतंय. याच पार्श्वभूमीवर Devendra Fadnavis यांचं मुंबईच्या विकासातील योगदान सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सानिका चव्हाण. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि Maharashtra नं विकास पर्व अनुभवायला सुरुवात केली. प्रशासनातील कासवगती संपली. देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र यांचं सरकार येताच प्रशासनातील मरगळ दूर होऊन मुंबईच्या मेट्रो मार्गातील अनेक अडथळे दूर करण्यात आले. आज मुंबईत मेट्रो लाईन दोन पासून मेट्रो लाईन चौदा पर्यंतची कामं प्रगतीपथावर आहेत. अत्यंत कमी कालावधीत जवळपास तीनशे सदोतीस किलोमीटरच्या मेट्रो जाळ्याचा आराखडा तयार करून त्यातील काही फेजमधील मेट्रो लाईन सुरू देखील झाल्या आहेत. अत्यंत जलद गतीनं मेट्रोची कामं मार्गी लावून त्या लोकांसाठी उपलब्ध करून देण्याचा विश्वविक्रम फडणवीस यांच्या सरकारनं केला आहे. Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेतूनच इंटिग्रेटेड वाहतूक सुविधांची मुहूर्तमेढ देखील Maharashtra त रोवली गेली. मुंबईकरांना आंतरराष्ट्रीय दर्जाची दळणवळण साधनं उपलब्ध करून देताना बस, रेल्वे, मोनो, मेट्रो, सागरी मार्ग अशा वेगवेगळ्या सुविधांचा वापर करणाऱ्या प्रवाशांना एकाच तिकिटाच्या माध्यमातून इच्छित स्थळी पोहोचता आलं पाहिजे. यासाठी फडणवीस यांनी इंटिग्रेटेड तिकीट सिस्टम राबवण्याची संकल्पना मांडली होती. आज मेट्रो मार्गिकांवर याची अंमलबजावणी सुरू देखील झाली आहे. याचबरोबर मुंबई कोस्टल रोड, वर्सोवा वरळी सागरी सेतू, शिवडी न्हावाशेवा अटल सेतू यासारखे महत्त्वाचे प्रकल्प देखील जलद गतीनं नागरिकांसाठी उभारण्यात आले, ते फडणवीस यांच्या दूरदृष्टी आणि जलद निर्णय क्षमतेमुळेच. या दळणवळणाच्या प्रकल्पांबरोबरच मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी धारावी पुनर्विकास प्रकल्प, झोपडपट्टी पुनर्वसन, स्वच्छ मुंबई या प्रकल्पांना देखील तितकंच प्राधान्य त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या आणि नंतर उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात देखील देण्यात आलंय.
मुंबई शहरात वरळीसारख्या मोक्याच्या ठिकाणी जुन्या आणि जीर्ण झालेल्या चाळींचा पुनर्विकासाचा प्रश्न गेली कित्येक वर्ष फक्त चर्चेत होता. त्यावर फडणवीसांनी मे दोन हजार पंधरा मध्ये बैठक लावून याबाबत धोरण निश्चिती केली. एकशे साठ चौरस फुटाच्या जागेत राहणाऱ्या भाडेकरूंना पाचशे चौरस फुटांची घरं देण्याचं निश्चित करून एप्रिल दोन हजार सतरा मध्ये बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात रखडलेल्या या पुनर्विकास प्रकल्पाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अवघ्या अडीच वर्षात हिरवा झेंडा दाखवला. आता या प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील इमारती दिमाखात वरळीमध्ये उभ्या राहिल्या आहेत. पुढच्या काही महिन्यातच या चाळवासियांना हक्काचं प्रशस्त घर मिळेल. आता बघूयात अटल सेतू. एकोणीसशे बासष्ट पासून प्रलंबित असलेला सागरी मार्ग भौगोलिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या अत्यंत क्लिष्ट असल्यानं कोणत्याही राज्य सरकारनं या प्रकल्पाला हात लावला नाही. चार प्रयत्न अपयशी ठरल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ई पी सी तत्वावर प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला. M S I D C कडून हा प्रकल्प एम एम आर डी एला हस्तांतरित करण्यात आला. फडणवीसांनी मुख्यमंत्री होताच दोन हजार पंधरा मध्ये जपानचा दौरा केला आणि जायकाकडून ऐंशी टक्के निधी आणला. सर्व अडचणींवर मात करत दोन हजार अठरा साली अटल सेतूचं प्रत्यक्ष काम सुरू झालं आणि अखेर एकोणीसशे त्रेसष्ट पासून सरकारी चर्चांच्या गुऱ्हाळात अडकलेला अटल सेतू प्रकल्प देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात विक्रमी वेळात आता पूर्ण झाला आहे. बारा जानेवारी दोन हजार चोवीस ला त्याचं लोकार्पण देखील झालं. याच अटल सेतूमुळे नवी मुंबईत प्रगतीपथावर असणाऱ्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जलद जोडणी मिळणार आहे. पुढचा असाच एक आंतरराष्ट्रीय प्रकल्प म्हणजे बुलेट ट्रेन प्रकल्प. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंजो अबे यांनी चौदा सप्टेंबर दोन हजार सतरा मध्ये मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचं उद्घाटन केलं. या प्रकल्पाला Mumbai Ahmedabad high speed rail corridor असं नाव देण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा प्रकल्प Maharashtra ला मिळाला तो Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वातच. मुंबई अहमदाबाद दरम्यान धावणारी बुलेट ट्रेन पाचशे आठ किलोमीटरचं अंतर केवळ तीन तासात पूर्ण करणार आहे. बुलेट ट्रेनमुळे मुंबई आणि अहमदाबाद या दोन शहरांमधील व्यापारास गती मिळेल. फडणवीस यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात आणि नंतरही उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात समृद्धी महामार्ग, मुंबई पुणे नागपूर मेट्रो प्रकल्प, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड आणि अटल सेतू सारखे महत्त्वाकांक्षी आणि शहराचा चेहरा मोहरा बदलणारे प्रकल्प राबवले.
मागील पन्नास ते साठ वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पालघर येथील नियोजित वाढवण बंदराला देखील नरेंद्र मोदी सरकारनं परवानगी दिली. Maharashtra साठी हा प्रकल्प महत्त्वाचा आहेच, मात्र हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर वाढवण बंदर हे जगातील सर्वात मोठ्या दहा बंदरांपैकी एक असेल. हा प्रकल्प दोन फेजमध्ये पूर्ण केला जाणार आहे. याचा पहिला फेज दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण केला जाईल. दरम्यान वाढवण बंदर हे भारताचा आणि Maharashtra चा पुढील वीस वर्षांचा विकास निश्चित करणारं पोर्ट ठरेल, असा विश्वास Devendra Fadnavis यांनी या प्रकल्पाच्या भूमिपूजनादरम्यान व्यक्त केला होता. मुंबईपासून प्रस्तावित वाढवण बंदर फक्त दीडशे किलोमीटरच्या अंतरावर आहे. या बंदराची रस्त्यानं कनेक्टिव्हिटी चांगली असल्यानं याचा थेट फायदा नजीकच्या शहरांना आणि राज्यांना होणार आहे. वाढवण बंदरामुळे पालघर सारख्या मागास जिल्ह्याचं चित्र बदलणार आहे. पालघरमधून बुलेट ट्रेन देखील जाणार आहे. मुंबई ते वर्सोवा सी लिंक, पुढे वर्सोवा ते उत्तन आणि उत्तन ते विरार आणि विरार ते पालघर असा विस्तार होतोय. त्यामुळे या भागातलं पुढचं डेस्टिनेशन हे पालघर असणार आहे. अशा प्रकारे विकासाने सर्व चित्र बदलतंय. Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावरून विकासात्मक कामांचा धडाकाच लावलाय. त्यात वाढवण बंदर प्रकल्प आणि प्रस्तावित विमानतळ प्रकल्प अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. यातूनच असं दिसून येतं की फडणवीसांनी शहरासोबतच ग्रामीण भागांसाठी देखील विविध प्रकारच्या योजना आणि प्रकल्प राबवले. मुख्यमंत्री पदाच्या पाच वर्षाच्या कालावधीत आणि उपमुख्यमंत्री पदाच्या अवघ्या अडीच वर्षाच्या कालावधीत Devendra Fadnavis आंनी Maharashtra ला विकास संपन्न राज्य बनवलं. आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून ते Maharashtra ला नव्या उंचीवर नेतील असा विश्वास Maharashtra ला आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTVच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.